हॅलो फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला एकदम छान आणि सिंपल असा स्ट्रॉबेरी फ्लेवरचा केक दाखवणार आहे. स्ट्रॉबेरी फ्लेवरसाठी आपण व्हाईट प्रीमिक्स घेत असतो आणि साधारणतः व्हाईट प्रीमिक्समध्ये स्ट्रॉबेरी इसेन्स किंवा मग स्ट्रॉबेरीचं इमल्शन वापरायचं आहे. आणि 1 कप प्रीमिक्स घेऊन 6 इंचाच्या टीनमध्ये अर्धा किलोचा केक जो आहे तो बेक करून घ्यायचा आहे व्हाईट प्रीमिक्समध्ये. तर तो पूर्ण बेक करून मी आयसिंग करून फ्रीजमध्ये सेट करून घेतला आहे हा क्रमकोट करून, कारण इथपर्यंत प्रोसेस आपल्या चॅनलवरती खूप साऱ्या आहेत, त्यामुळे तुम्ही त्या जाऊन चेकआउट करू शकता. स्ट्रॉबेरी फ्लेवरच्या केकसाठी स्ट्रॉबेरीचं क्रश येतं. मी शक्यतो मालाचे क्रश वापरते, एकदम छान आहे आणि थिक आहेत. सगळ्यात महत्त्वाचं मालाचे क्रश, मी पहिल्यापासून मालाच वापरते आणि मी सजेस्टसुद्धा मालाचच करेन, कारण खूप छान आहे मालाचे क्रश. तर इथे छान अशी फिनिशिंग आपल्याला करून घ्यायची आहे. फिनिशिंग जर चांगली असेल केकची, जरी डिझाईन साधी सिंपल असली तरी केक एकदम ॲट्रॅक्टिव्ह दिसतो. कधीही फिनिशिंगवरती छान महत्त्व द्यायचं आहे. खूप छान असा केक मी करून घेणार आहे आणि केक पूर्ण झाला आणि शेवटी जेव्हा टॉपर्स लावते तेव्हा एक गडबड झाली, पुढे जाऊन तुम्ही पाहालच. तर अर्धा किलोचा केक साधारणतः आपण 300 रुपयांना देतो आणि अर्धा किलोसाठी क्रीम म्हणाल तर 200 ml cream sufficient होते. तर या पद्धतीने छान अशी फिनिशिंग करून घ्यायचे. शक्यतो फिनिशिंग चांगली झाली तर समोरच्यालाही आपला केक आवडतो आणि केक चांगलासुद्धा वाटतो, अगदी छान दिसतो. तर प्लेन स्क्रेपर आहे, हे स्क्रेपर मी नूरचं आहे, तुम्ही ऑनलाईनसुद्धा बघू शकता. बरेच वेळा मला कमेंट आल्या होते की स्क्रेपर कोणता आहे, तर हे नूरचं येतं ओरिजिनल, त्यावरती नूर असं नाव असतं, तर ते तुम्ही घेऊ शकता किंवा आपलं जे ATM card आहे ते सुद्धा घेऊ शकता. तर या पद्धतीने छान फिनिशिंग मी बऱ्यापैकी दाखवली आहे फिनिशिंग, कारण बऱ्याच जणांना फिनिशिंगमध्ये प्रॉब्लेम येतो म्हणून. आणि जेव्हा तुम्ही क्रमकोट करून ठेवता तेव्हा फिनिशिंगला खरंच खूप सोपं जातं, तुम्ही ती पद्धत वापरत चला. मीही पहिले पूर्ण एकदाच एक केक पूर्ण फायनल करून घ्यायची, पण मी फिनिशिंग करून थोडेसे सेट करून घेते आणि मग फायनल फिनिशिंग करते, ते मला फार सोपं जातं आणि सेम तशीच सवय झालेली आहे सध्या तरी. तर आता इथे बघा, कोम स्क्रेपर आहे माझ्याकडे, ते सुद्धा मी काढून म्हणजे फिरवून घेतलं आहे. आणि आता न्यूट्रल जेल आहे रेड कलरचं, फ्लेवर न्यूट्रल जेलसुद्धा मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. हे आहे न्यूट्रल जेल आणि बऱ्याच जणांना न्यूट्रल जेलने कव्हर करायला जमत नाही. पायपिंग बॅगमध्ये भरायचं, पायपिंग बॅग थोडीशी लांब धरायची आणि या पद्धतीने जेल सगळ्या केकवरती आपल्याला ॲप्लाय करून घ्यायचं आहे. खूप इझी आहे आणि जे कोम स्क्रेपर आहे ते जस्ट केकला टच करायचं आणि पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं. थोडंसं लाईट वाटत होतं म्हणून पुन्हा एकदा मी थोडंसं जेल टाकलं आणि त्यानंतर वरच्या साईडने पॅलेट नाईफने छान जेल जे आहे ते प्लेन करून घ्यायचं. तर या पद्धतीने केक खूप छान दिसतो आणि होतोसुद्धा छान. रेड कलर आहे कारण स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे. पायपिंग बॅगमध्ये थोडीशी क्रीम मी भरून घेतली आहे आणि जस्ट बॉर्डर तयार करून घेतली आहे. बॉर्डरला जास्त क्रीम लावायची नाही किंवा डिझाईनची वगैरे गरज नाही आहे जास्ती. तर आता इथे माझ्याकडे व्हाईट जेल आहे. सगळ्यात महत्त्वाचं, बऱ्याच कमेंट आल्या त्या दिवशी मी एका केकवरती नाव टाकलं होतं, तर ताई तुम्ही नाव कशाने टाकलं, तर हे आहे व्हाईट जेल. व्हाईट जेल म्हणूनच मार्केटमध्ये अवेलेबल आहे. खूप सोपं पडतं नाव वगैरे टाकायला आणि या पद्धतीच्या पायपिंग बॅग मी रेडी करून ठेवत असते, जेणेकरून मला नाव टाकायला बरं पडतं, केकवरती डिझायनिंग करायला बरं पडतं. आणि भरलेल्या पायपिंग बॅग एखाद्या डब्यामध्ये आपण नॉर्मल टेम्परेचरला आरामात ठेवू शकतो, त्या काही खराब वगैरे होत नाहीत. आणि सेम मी जेलचेच ड्रॉप्स दिलेले आहेत. आता हे जेव्हा इन्सर्ट केलं तेव्हा केकच्या बाहेर येत होतं. म्हटलं हा जर केक पॅक केला बॉक्समध्ये तर उगाच अडचण होईल किंवा त्या दबले जातील, म्हणून पुन्हा मी तो काढला आणि दुसरीकडे इन्सर्ट केला, पण कुठेही वाटत नाही आहे की या पद्धतीने बघा केक खूप सुंदर दिसत आहे, अगदी बेकरी स्टाईल. जस्ट एक कमेंट आली होती, ताई बेकरी स्टाईल केक दाखवा. केक तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. त्याचसोबत माझं इंस्टाग्रामला धनश्री केक्स पेज आहे.